हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चविष्ट आणि एकदम झणझणीत एकदम चमचमीत अशी चिकन बिर्याणी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम बघा कमी वेळात आणि एकदम झटपट आणि एकदम छान अशी घरच्या घरी मस्त अशी होते. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम छान अशी चविष्ट होते आणि एकदम छान होते. आणि तर चला वेळ न घालवता अशी एकदम छान अशी चिकन बिर्याणी कशी करायची ते आपण बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इथे सर्वप्रथम मी चिकन बिर्याणी बनवण्यासाठी एक किलो चिकन स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता चिकनला आपण मॅरिनेट करण्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. सर्वप्रथम इथे चार मिरच्या, मूठभर कोथिंबीर, मूठभर पुदिना असं घालून थोडं पाणी घालून हे वाटण करून घेतलेलं आहे, ते घालते याच्यामध्ये. इथे आले लसूण पेस्ट आहे दोन चमचे, ते घालते मी इथे. आले लसूण पेस्ट घातलेले आहे बघा इथे. आणि इथे मी ही कश्मीरी लाल मिरची पावडर आहे बघा एक एक चमचा, ती घातलेली आहे मी. आणि इथे बघा इथे मी लाल मिरची पावडर तिखटवाली आहे ती घातलेली आहे. आणि इथे बघा इथे एक चमचा मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे तो घालते. एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे तो घालते. मसाले तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे ती घालून घेते. आणि कसुरी मेथी मी अशी हातावर चोळून घालते बघा, कसुरी मेथी घालते हातावर चोळून बघा छान अशी एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे आपण याच्यामध्ये, थोडंसं मीठ पण घालून घेणार आहे मी. बघा इथे अर्धा चमचा मी इथे मीठ घातलेला आहे. आणि त्यानंतर बघा इथे मी दही घेतलेलं आहे, पाच ते सहा चमचे दही घेतलेलं आहे, ते घालून घेते मी याच्यामध्ये. दही जास्त आंबट नसावं, शक्यतो आंबट नसलेलं दही घ्या. बघा इथे मी पाच ते सहा चमचे दही घेतलेलं आहे, दही पण घालून घेते, सगळं दही मी घालणार आहे, जास्त आंबट नाही आहे, घरी बनवलेलं दही आहे. मी सगळं दही इथे घालून घेतलेलं आहे बघा. आता सगळं दही घालून याच्यामध्ये सगळं साहित्य मी मिक्स करून छान असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे बघा. चिकनला सगळीकडे लावून घ्यायचं आहे बघा, मसाला चिकनला असा सगळीकडे लावून घ्यायचा व्यवस्थित असं. चिकनला इथे मी सगळा मसाला लावून घेतलेला आहे बघा. इथे इथे चिकनला मसाला लावून झालेला आहे, सगळा व्यवस्थित असा मसाला लावून घेतलेला आहे. आता याला अर्धा तास आपण असं मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे बाजूला, छान असं अर्धा ते पाऊण तास इथे मी बाजूला ठेवून दिलेला आहे बघा. आता इथे बघा मी हा बासमती इंडिया गेट बासमती बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे, राईस घेतलेला आहे बघा.
तुम्ही कोणताही बिर्याणीचा तांदूळ घेऊ शकता. इथे स्वच्छ वेळा दोन ते तीन वेळा धुवून घेतला मी तांदूळ आणि आपण अर्धा तास तांदूळ पण छान असा भिजण्यासाठी ठेवून दिलेला आहे बघा. आता इथे आपण इथे बघा मी कढईमध्ये एक कप तेल घातलेलं आहे मी आणि आता तीन ते चार कांदे असे एकदम उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. कांदा आपण एकदम छान असा एकदम खरपूस असा भाजून घेणार आहे बघा. बघा छान असा कांदा आपला खरपूस मी भाजून घेणार आहे आणि हा कांदा आपल्याला मीडियम फ्लेमवर छान असा भाजून घेणार आहे बघा, घ्यायचा आहे. हा पण वरून टाकणार आहे बिर्याणीवर, त्यामुळे असा छान भाजून घेतलेला आहे. त्याच तेलामध्ये बघा इथे मी मोठे आकाराचे चार कांदे असे चिरून घेतलेले आहेत, ते घालून गेले घेते त्याच तेलामध्ये. बघा कांदे आपण मी छान असे चिरून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने उभे पातळ असे चार मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत मी इथे बघा. आणि कांदा असा आपल्याला परतून घ्यायचा आहे, छान असा मी परतून घेते. कांदा आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवर छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा बघा आपला परतलेला आहे दोन ते तीन मिनटं. त्यात मी इथे बघा तीन टोमॅटो असे मीडियम आकाराचे चिरून घेतलेले आहेत, ते पण घालून घेते. छान असे मी टोमॅटो पण घालून घेतलेले आहेत बघा याच्यामध्ये. छान असा आपण टोमॅटो पण याच्याबरोबर कांदा कांद्याबरोबर आपण परतून घेणार आहे छान असं बघा. आणि क टोमॅटो आपले पटकन परतले जावेत म्हणून मी इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे, अर्धा टीस्पून. छान असं कांदा आणि टोमॅटो आपण भाजून घेणार आहे. इथे बघा कांदा आणि टोमॅटो छान असे आपले भाजलेले आहेत आणि त्यामध्ये आता मॅरिनेट केलेलं आपण चिकन घालून घेऊया. व्यवस्थित असं सगळं चिकन घालून घ्यायचं आहे. अर्धा तास छान असं हे अर्धा ते पाऊण तास हे छान असं भिजत ठेवलं होतं, मॅरिनेट झालेलं आहे छान असं. तर हे चिकन आपण याच्यामध्ये घालून छान असं मसाल्यांमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. बघा मी इथे चिकन व्यवस्थित असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनटं छान असं मी परतून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. छान असं पंधरा मिनटं मी शिजण्यासाठी चिकन बाजूला दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे. इथे मी भातासाठी पाणी गरम केलेलं आहे बघा, थोडं पाणी आपलं गरम झालेलं आहे. इथे आपला अर्धा अर्धा किलो राईस होता तर मी त्याच्या पाच पट इथे पाणी घातलेलं आहे. तुमच्या अंदाजने तुम्ही पाणी घाला. त्यात मीठ घातलेलं आहे मी दोन चमचे. इथे खडा मसाला घेतलेला आहे, तेजपत्ता, दोन दालचिनी, दोन वेलची, मसाला वेलची, दोन स्टार फूल, एक चमचे शहाजिरे, पंधरा मिरे आणि नऊ लवंग असे घेतलेले आहेत. खडा मसाला खडा मसाला मी पाण्यात घालून घेते. पाण्यात मी दोन चमचे मीठ घालून घेतलं होतं. पाण्याला छान अशी खडा मसाला घातल्यानंतर उकळी काढून घेतलेली आहे. छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. तांदूळ पण आपला छान असा अर्धा तास छान असा भिजलेला आहे. त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालून घेतलेला आहे बघा छान असा. आता तांदूळ याच्यामध्ये पाण्यामध्ये घातल्यानंतर याची उकळी थोडीशी गेलेली आहे. आता मोठ्या गॅसवर छान अशी उकळी काढून घ्यायची. बघा उकळी छान अशी आलेली आहे आणि याला पाच ते सहा मिनटं आपण छान असा उकळून घ्यायचा आहे. मी असा छान असा उकळत ठेवला होता बघा तांदूळ. छान असा आपला राईस तयार झालेला आहे. मी यातलं पाणी काढून घेतलेलं आहे बघा. छान असा आपण मग असा जास्त सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शिजवून घेतलेला आहे आणि तो काढून घेतलेला आहे बघा. बघा एकदम छान असं आपलं चिकन पण पंधरा मिनटं छान असं शिजलेलं आहे बघा. एकदम छान असं झालेलं आहे बघा. हे पण आपण सत्तर ते पंच्याहत्तर टक्के असं शिजवून घेतलेलं आहे बघा चिकन. बघा छान असं मऊ झालेलं आहे आणि एकदम छान असं झालेलं आहे. तरी बघा किती मस्त आलेले आहे. आता वरून याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया बघा. छान असं हे मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घ्यायची व्यवस्थित अशी बघा. हे व्यवस्थित अशी कोथिंबीर याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे बघा. आता आपण मी गॅस बंद करते आणि आता इथे बघा मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये आता खाली मी चिकन काढून घेते. सगळं चिकन मी थर देणार नाही, मी खाली चिकन काढून त्याच्यावरच सगळं आपण राईस घा राईस घालून घेणार आहे. छान असं मी सगळं चिकन याच्यातलं काढून घेतलेलं आहे बघा याच्यामध्ये. आता त्याच्यावर आपण जो भाजून ठेवला होता तो कांदा थोडासा घालून घेते मी याच्यामध्ये. याच्यावर कांदा घालते, जास्त मी काही घालणार नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही केसरचं केसरसुद्धा घालू शकता दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये भिजवून याच्यामध्ये बघा. याच्यावर आपण छान असा असा राईस असा पसरून घेणार आहे बघा. छान असा भात याच्यावर घालून घ्यायचा, असा पसरवून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर याच्यातलं तुम्ही चिकन काढून दोन ते तीन थर देऊ शकता बघा. पण मी इथे याच्यावरच एक थर देणार नाही, सगळं याच्यावरच याच्यामध्येच घालून घेतलेलं आहे पसरून व्यवस्थित असं राईस आपण पसरून घेतलेला आहे. आता त्याच्यावर छान असा आपण कांदा घालून घेऊया. आपण छान भाजून घेतलेला कांदा घालून घेऊया. मी इथे सगळा कांदा कांदा सगळा कांदा व्यवस्थित असं पसरून घेणार आहे बघा. इथे सगळा कांदा मी टाकून घेतलेला आहे बघा याच्यामध्ये. आता कांदा घातल्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी वरून कोथिंबीर पण घालून घेते बघा. बघा इथे सगळा कांदा घातलेला आहे आणि याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये वरून तूप घाला किंवा दोन ते तीन चमचे तूप टाकू शकता किंवा केसरचं पाणी किंवा दुधात भिजवलेलं किंवा पाण्यात भिजवलेलं केसर पण घालू शकता. आता इथे बघा आपण दम देणार आहे, त्यासाठी मी खाली तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर पातेलं आणि त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि हवा जाऊ नये म्हणून जड वस्तू ठेवलेली आहे बघा. आता पंधरा मिनिटं याला वाफ देऊन घ्यायचे आहे. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया, झाकण काढून बघूया. बघा एकदम छान असे याला वाफ लागलेले आहे. छान असा आपला राईस तयार झालेला आहे. बिर्याणी आपली छान अशी तयार झालेली आहे.
बघा आता एक साईडने आपण छान अशी बिर्याणी काढून घेणार आहे. पूर्ण सगळी एकदम मिक्स करणार नाही, एक साईडने अशी छान अशी काढून घ्यायची. बघा एकदम छान अशी बिर्याणी झालेली आहे. एकदम मस्त असा सुगंध येतोय बघा, छान असा एकदम छान छान असं दिसते, एकदम मस्त झालेले आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढते बघा एकदम छान अशी. आणि बघा राईस एकदम मस्त आणि भात आपला छान शिजला की बघा एकदम मोकळ्या मोकळ्या अशी बिर्याणी तयार होते. बघा एकदम छान अशी आपली चिकन बिर्याणी झालेली आहे, चिकन दम बिर्याणी. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यामध्ये एकदम छान अशा मोजक्या साहित्यात झटपट अशी मस्त चिकन बिर्याणी झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.